छत्रपती संभाजीनगरच्या तिसगावात शेतकरी अंबादास गाडे यांच्या कुटुंबांवर भूमाफियांचा जीवघेणा हल्ला झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गुंडांना बोलावून शेतकरी कुटुंबांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. पिकांची नासधूस, घर उद्ध्वस्त करून जमीन बळकावली गेली आणि बेकायदेशीर बांधकाम सुरू करण्यात आलंय. गेल्या तीन महिन्यांपासून न्यायासाठी शेतकरी कुटुंब पोलीस ठाणे, आयुक्त कार्यालय आणि मुख्यमंत्री कार्यालयाच्या उंबरठ्यावर भटकतंय. ॲट्रॉसिटी सारख्या गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल असूनही दोन महिने उलटले तरी आरोपी अजूनही मोकाट आहेत. पीडित कुटुंबाला आजही जीव मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. इतकंच नव्हे तर आत्मदहनाची चेतावणी दिल्यानंतरही पोलिसांनी मदत करण्याऐवजी आत्महत्येची तक्रार मागे घेण्याचा दबाव आणल्याचा आरोप पीडित कुटुंबानं केलाय. महिलांवरही हल्ला झाला, गंभीर जखमा झाल्या, तरीही पोलीस मूकप्रेक्षक बनले आहेत. शेतकरी कुटुंबाने Sudarshan न्यूजकडे सर्व पुरावे देत न्यायाची मागणी केली आहे. आता प्रश्न असा आहे की गुंडांवर कठोर कारवाई होणार की पोलिसांचा हा मौन गुंडांना आणखी बळ देणार?
लगे कापूनच टाकतो तुम्हाला, जीवच मारतो म्हणे, आता तुम्ही फक्त बघत राहा म्हणे.
पोलीस स्टेशनला तुम्ही
मग आम्ही रडू लागलो, पडू लागलो, घाबरून गेलो दोघं नवरा बायको, खूपच घाबरून गेलो. मुलगा, मग मुलाला फोन केला, मुलाला बोलवलं आम्ही आणि लगेच पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेलो तर मग तिथं गेला, अर्ज गिर्ज गेला का साहेब आम्हाला असं असं केलं, माझ्या नवऱ्याला मारहाण केली, मला पण मारहाण केली, झेंडा काढून तिकडं पेटून दिला आणि सगळे लोक तिकडे ऑफिसवर बसलेले, आम्ही आडातोय तर कोणीच मदत.
गुन्हा गुन्हा दाखल केले का पोलिसांनी?
हा गुन्हा दाखल केला मग आम्ही.
तरी आरोपी अरेस्ट नाही केला अजून?
नाही, गुन्हा दाखल केला, आरोपीला अजून सुद्धा त्यानं कारवाई केली नाही.
का नाही केली?
मग कारवाई अजून नाही केली, परत त्याची हिंमतच वाढून चालली. रोज आम्हाला अजून त्रास द्यायचे, शिवीगाळ करायचे, मारहाण करायचे.
धमकी देतात तुम्हाला?
हा धमकी देत आहे, जीवच मारून म्हणे आता तुम्हाला जर काही तर थांबल्या तर.
मग काही झालं तुमच्या तर मग कोण जबाबदार आहे?
हा आम्ही म्हणलं ना मग पोलिसाला का साहेब तुम्ही आमचा कंप्लेंट घेत नाही, काही जर झालं तर तुम्ही जबाबदार आहे आमचेवाले. तरी बी पोलीसवाले नुसते आम्हाला हा म्हणते, आम्ही जे सांगितलं ते गुन्हा आमचा लिहून घेत नाही, जे सांगितलं ते लिहत नाही, दुसरंच काही लिहित आहे आणि आम्हाला म्हणते चला चला लवकर, हाकलून देत आहे पोलीस स्टेशनच्या बाहेर.
तुम्ही सगळा अधिकारी मुख्यमंत्रीपर्यंत ते तक्रार केलेली आहे, संजय शिरसाट साहेबांनी तक्रार केलेली आहे, कमिशनर,
हा सगळ्याला घेत आम्ही मग इथं पोलीस स्टेशनला गेलो, मोठ्या पी आय साहेबकडे गेलो, संजय शिरसाट साहेबाकडे गेलो, छावणीतल्या एस पी साहेबाकडे गेलो, सगळ्यांकडे गेलो. सगळे हा हाच म्हणत राहिले आणि आम्हाला नुसते हे करत राहिले, गुन्हा दाखल करायचा पत्ताच नाही, जा हा करतो, कोणीच मदत नाही केली.
कोणी मदत नाही केली?
मग आम्ही वारंवार आता हे आम्हाला त्याच्यानंतर मग आम्हाला परत मग हा धमक्या येते आम्हाला आता.
तुम्हाला धमकी येते का आता? कोणाकोणाचे ते गुंड्याची?
हा गुंड्याचे येतात, ते नाव नाही सांगत, ते म्हणतात आता शेतावर आले तुम्हाला जीव मारून टाकू.
टाकले, मारहाण केली. पोलिसांना कुठलीही मदत नाही केली आतापर्यंत. मी वारंवार पोलिसाकडे गेलो, आमचे घरं तोडून नेले, सगळं सामान भरून नेलं.
तुम्ही लिखित मध्ये सगळीकडे शिकायत केली, कुठे कुठे केली?
मी लि मी पोलीस कमिशनरला केली, आपले माजी आपले मंत्री संजय शिरसाट साहेब त्यांच्याकडे सुद्धा केली तक तक्रार. <clears throat> कलेक्टर ऑफिसला केली, पोलीस आयुक्ताला केली, ए सी पी साहेबाकडे गेलतो, आपले डी सी पी साहेबाकडे गेलतो, सगळीकडे का तक्रार केली मी, तरीही पोलिसांनी कुठलीच मदत नाही केली.
तरी पोलिसांनी काही कारवाई केली?
माझ्या भावाला आता मागच्या महिन्यात जिवंत मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्या डोक्यात रॉड मारला. घरा ते पाच सहा लोक होते अनोळखी आणि हे चोपडे शेलार हे यांचे लोक होते, असे टोटल दहा बारा लोक होते.
ते गुंडे होते ते,
यांनी घरी येऊन मारहाण केली. यांच्या कमराला पिस्तूल दाखवतात आम्हाला लांबूनच, हे करत खूप धाका दाखवतात आम्हाला.
तरी तक्रार नाही घेतली.
तर तरी तक्रार घेतली नाही पोलिसवाल्यांनी. आम्ही सोळा चारपासून तर सोळा सहा अशा दोन तीन चार महिन्यापासून त्रास चालू होता.
मग शेवट
मी हे पोलिसांना भरपूर वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला, कमिशनर साहेबाकडे पण गेलतो, इथं शिरसाट साहेबाकडे पण गेलतो, यांनी सुद्धा लक्ष दिलं नाही. त्याच्यामध्ये आपल्या काय नाव आपलं मला लक्षात आहे ना, महसूल विभागात पण गेलतो, त्यांनी प्लॉटिंग टाकलेली आहे, ती प्लॉटिंग पण चुकीच्या पद्धतीनं हे केलेली आहे. सिडकोला पण मी सगळं सांगितलेलं आहे, मला कोर्टाने जागा दिलेली आहे.
अठरा ऍक्ट अट्रॉसिटी ऍक्ट जशी गंभीर तक्रार पण दाखल आहे, गुन्हा दाखल आहे.
आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा पण दाखल असताना आरोपी आमच्या समोर फिरतात, त्या प्लॉटिंगवर येऊन बसतात, तरीसुद्धा पोलीसवाले त्यांना काही विचारत नाही, त्यांना अटक करत नाही, काहीच नाही.
किती दिवस झाले ते अट्रॉसिटी
एक एक दीड महिना होऊन गेला अॅट्रॉसिटी दाखल होऊन.
आरोपी अरेस्ट नाही झाले,
हां, आम्हाला नुसतं चौ चौकशीला बोलावतात, हे जबाब द्या ते जबाब द्या, जबाबाला बोलवतं बोलवतात, पण आमचा जबाब आमच्या सांगण्यानुसार होत नाही. खूप हॅरॅसमेंट करतात.
जर काही झालं
ए सी पी साहेबांना खूप हॅरॅसमेंट केली आमची. इथं हे पी आय साहेबांना पण हॅरॅसमेंट केली. आमचे घर ज्यावेळेस तोडले, आम्ही तिथं सांगायसाठी गेलो होतो, योगेश शिंदे नावाचा ए पी आय होता, त्यांनी आम्हाला झिडक्या दिल्या. आम्हाला जे आम्ही सांगत होतो, आमची तक्रार दिली होती, ती तक्रार पण नाही घेतली.
तुम्ही
गुन्हा दाखल गुन्हा दाखल केलं नाही, पण ते त्याने काही गुन्ह्याची दखल घेतलीच नाही पोलीस स्टेशनवाल्याने.
हम्म. हम्म. हा,
त्याने काय आम्हाला संरक्षण दिलंच नाही.
आरोपीला अटक केली नाही.
आरोपीला अटक नाही केलं, काहीच नाही केलं. आरोपी मोकळे.
आरोपी कुठे फरार आहे?
आरोपी इथंच फिरतात आजूबाजूला.
हा,
इथं आमचे तीनशे वीस गेले ते तिकडंच थांबतात शेतामध्येच.
धमकी तुम्हाला काही आता धमकी देते का ते?
आम्हाला धमकी देतात ना, धमकी देतात, चाकू तलवार घेऊन येते, जीवात मारायचे धमकी देतात, तुमचं एक बी ठेवणार नाही.
काय मग काही बरं वाईट झालं तर का कोण जबाबदार आहे?
बरं वाईट झालं म्हणजे पोलीस स्टेशनच ब जबाबदारी आहे, पोलीस स्टेशनच जबाबदारी आहे ना.
काय म्हणणार तुमचं? सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून आपल्याला मदत मिळायला पाहिजे ना.
या प्रकरणात काय सर तुमच्यावर हल्ला झाले होते?
सर, मी त्या दिवशी गाय बघायसाठी गेलो होतो.
हा.
गाय ब बघत असताना मी तिथे भेटली नाही, शेतातून तिथून वापस आलो. माझ्यावर घरी येऊन त्यांनी हल्ला केला. दहा बारा जण होते ते. मग माझा मित्र सोबत होता, त्यालाही मारलं, मलाही मारलं, खूप मारलं सर. <clears throat> जातीवाचक शिवागाळ केली. हे त्यांना माहीत असून सुद्धा मी मांग जातीचा आहे तरी मला त्यानं जातीवाचक शिवीगाळ केली आणि जीव घेण्याचा हल्ला केला माझ्यावर.
किती लोक होते ते?
दहा बारा जण होते.
तरी पण पोलीस काय दखल घेतली नाही तुमची?
नाही, पोलिसांनी काहीच दखल घेतली नाही सर. प पोलिसाचे आणि त्या लोकांचे धागेदोरे सगळे सगळे मिळालेले आहेत ते.
ठीक. तुमचे नाव सर?
सुनील अंबादास गाडे.